Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना अतिशय सोपी आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम अशी ही रेसिपी पाहणार आहोत. तितकीच जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि तुमच्या घरामध्ये साहित्य जे अवेलेबल आहे ना त्यामध्येच ही रेसिपी तयार होणारी आहे. ज्यांना पालक आवडत नाही ना ते सुद्धा हा पदार्थ अगदी मुटक्या मारत खातील, इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी तयार होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आता बघा इथे आपण पालक सुरुवातीला खुडून घेतली आहे. पालकची बघा इथे मी देठंसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही देठं नाही घेतली तरी चालेल, नुसती पानं पानं वरची घेतली ना थोडीफार तरी चालतील. स्वच्छ अशी पालक अगोदर धुवून घ्यायची आहे आणि मग नंतर ना बारीक अशी ही पालक आपल्याला कट करून घ्यायची आहे. पालक चिरल्यानंतर ना आपल्याला इथे धुवायची नाही आहे, त्यामुळे बघा अगोदरच मी इथे पालक धुवून घेतलेली आहे आणि नंतरच अशा पद्धतीने बारीक कट करून घेतली आहे. आता ही रेसिपी ना मी दोन जणांसाठी करते, त्यानुसार इतकी पालक ना पुरेशी आहे. जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना पालक आणि इतर साहित्य तुम्ही यामध्ये वाढवू शकता. आता सगळी पालक बघा अगदी बारीक अशी कट करून घेते. जितकी बारीक कट करता येईल ना तुम्हाला ही पालक तितकी तुम्ही ही बारीक कट करून घ्या. आता पालक आपली कट करून झालेली आहे. अजून आपल्याला इथे काय काय पुढे साहित्य लागणार आहे ना ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी हिरवी मिरची आणि जिरं याचा ठेचा करून घेतलेला आहे बघा. लसूण वगैरे यामध्ये मी वापरलेला नाही, फक्त हिरवी मिरची आणि जिऱ्याचा वापर केलेला आहे. एक चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता इथे आपल्याला एक वाटी रवा लागणार आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे आणि हा कच्चा रवा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल ना तर तुम्ही जाड रव्याचा वापर केला तरी चालेल. फक्त जाड रवा एकदा मिक्सरला तुम्ही वाटून घ्या, म्हणजे तो अगदी छान असा बारीक होईल. आणि बघा रवा इथे भाजून वगैरे घ्यायचा नाही आपल्याला, कच्च्या रव्याचाच वापर करायचा आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये एक पळी इतपत तेल घालून घेतलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण ना इथे कमीसुद्धा करू शकता. जर तुम्हाला अगदी थोडंसं तेल घालायचं असेल ना ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आता बघा तेल तापल्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि जिऱ्याचा जो ठेचा करून घेतला होता ना तो घालून घेऊया. आता हा ठेचा ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटला होता, पण जर तुमच्याकडे खलबत्ता असेल ना तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ठेचू शकता. आता याचा कच्चेपणा जास्तोपर्यंत आपण हे परतून घेऊया. बघा याचा कच्चेपणा आता बऱ्यापैकी झा निघालेला आहे. आता यामध्ये आपण पालक टाकून घेऊया. गॅस इथे पाहू शकता मी स्लो केलेला आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर मग जी हिरवी मिरची आणि जिरं टाकलं आहे ना ते खाली करपू शकतं, त्यामुळे शक्यतो गॅस स्लो करा.
पालक टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालणं खरं तर ऑप्शनल आहे, पण तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्याकडे असेल तर आवर्जून घाला, कारण की कोथिंबीरने सुद्धा या रेसिपीला अगदी छान अशी टेस्ट येते. आता ही पालक आपल्याला यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. पाहू शकता पालक दिसताना सुरुवातीला किती जास्त दिसत होती आणि नंतर न त्याची क्वांटिटी किती बऱ्यापैकी कमी झालेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नक्कीच एकदा ही रेसिपी करून पहा. जे जे पालक खात नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील आणि त्यांच्यासाठी तर खास ही रेसिपी करूनच पहा. तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की ही रेसिपी कराल आणि जेव्हा केव्हा मार्केटमध्ये जाल ना तेव्हा पालक आणायला मात्र विसरणार नाही, कारण की इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी तयार होते. आता बघा पालक थोडीफार मी शिजून घेतली आहे आणि पालकला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये ना अजून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी एक वाटी रवा घेतला होता, त्याच वाटीने मोजून एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. जितका तुम्ही रवा घ्याल ना तितकाच तुम्हाला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. आता गॅस फास्ट करायचा आहे आणि पाण्याला अगदी छान खळखळून अशी उकळी आणायची आहे. पाहू शकता पाण्याला अगदी छान अशी उकळी आलेली आहे. अगदी याच पद्धतीने उकळी आली ना की आपल्याला पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. आता जो रवा घेतला होता ना तो अगदी या पद्धतीने आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. रवा टाकताना मात्र गॅस इथे बघा स्लो करून घेतला आहे मी आणि नंतरच रवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही फास्ट गॅस करून रवा टाकला ना की त्याचं पाणीसुद्धा लवकर शोषलं जाईल आणि रवा अगदी पटकनी कोरडा पडेल. त्यामुळे पाहू शकता अगदी स्लो गॅस करायचा आहे आणि थोडा थोडा रवा यामध्ये टाकायचा आहे आणि अगदी सतत हलवत राहायचं आहे रवा टाकताना. एकदम रवा ओतला ना तर याच्या गाठी गाठी होऊ शकतात, त्यामुळे अगदी थोडा थोडा रवा टाका आणि या पद्धतीने हलवून घ्या. आता अशाच पद्धतीने सगळा रवा मी यामध्ये टाकून घेते आणि अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर इथे पहा सगळा रवा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि एक वाटी पाणी आपल्याला बरोबर असं पुरलेलं आहे. हे जर प्रमाण तुम्ही घेतलं ना तुमची ही रेसिपी अजिबातच फसणार नाही आणि अगदी परफेक्ट अशी होईल. आता रवा टाकल्यानंतर अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अजूनही मी फास्ट केलेला नाही, स्लो गॅसवरतीच आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. अगदी या पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे आपल्या पिठाचा. आता यावरती ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे. फक्त एक ते दोन मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. जास्त वेळसुद्धा झाकण ठेवू नका आणि झाकण ठेवल्यानंतर सुद्धा गॅस स्लोच ठेवायचा आहे. तर बघा इथे फक्त एक ते दोन मिनिटांसाठी मी रव्याला एक वाफ काढून घेतलेली आहे, कारण की पालकसुद्धा आपली अगोदरच बऱ्यापैकी शिजलेली होती आणि रवासुद्धा शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे आपलं जे पीठ आहे ना ते तयार झालेलं आहे. गॅस आता इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे.
आणि हे पीठ एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. रेसिपी थोडीशी मोठी आहे, व्हिडिओ थोडासा मोठासुद्धा झालेला आहे, पण व्हिडिओ डिटेलमध्ये केल्यामुळे ना थोडा मोठा झालेला आहे. खरं तर जर तुम्ही ही रेसिपी करायला घेतली ना तर अगदी एक दहा ते पंधरा मिनिटाच्या आतच ही रेसिपी तयार होईल. त्यामुळे नक्कीच एकदा करून पहा. मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. पाहुणे रावळे आले ना स्नॅक्समध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, कारण की नेहमीचे पोहे उपमा खाऊन तर सगळेजण कंटाळलेले असतात आणि जर तुम्ही असं काहीतरी नवीन केलं ना तर सगळ्यांनाच आवडणार आहे. आता बघा प्लेटमध्ये काढून झाल्यावरती ना आपल्याला अशा पद्धतीने हे थोडंसं सुटसुटीत करून घ्यायचं आहे, म्हणजे याची गरम जी वाफ आहे ना ती लवकर निघून जाईल, कारण की खूप गरम गरम आहे त्यामुळे लगेच आपल्याला याला हात लावायचा नाही. थोडंसं इथे बघा मी कोमट करून घेतलेलं आहे हे. आता बघा हे कोमट झालेलं आहे. आता याचे आपल्याला एक त्रिकोणी आकाराचे असे बाईट्स बनवून घ्यायचे आहे. खरं तर तुम्ही याला ना कोणताही आकार देऊ शकता, याच्या छोट्या छोट्या वड्या करू शकता किंवा गोलाकार देऊ शकता गुलाबजामसारखा, किंवा मग अगदी अशा पद्धतीने वड्या केल्या ना तरी चालेल. अगदी तुम्हाला ज्या पद्धतीने वड्या आवडतील ना तशा पद्धतीने हे कट करू शकता. बघा याला असा चौकोनी आकार दिलेला आहे मी. अगदी सहज आकार देता येतो आणि अगदी पटकनी आकार देता येतो, याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि सुरीने अशा पद्धतीने मधून कट करून घ्यायचं आहे. दिसायला सुद्धा अगदी अप्रतिम दिसतात आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिमच लागतात. त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी बनवून पहा. मी सारखी सारखी सांगते कारण की अगदी अप्रतिम ही रेसिपी तयार होते. प्रत्येकाने एकदा तरी ही रेसिपी केलीच पाहिजे. बघा अगदी या पद्धतीने असे त्रिकोणी आकार करून घेतलेले आहेत. खरं तर हे पीठ ना तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. एक ते दोन दिवसामध्ये ना आरामात राहतं आणि जेव्हा केव्हा तुम्हाला हे करायचे असेल ना तर अगदी गरमागरम तुम्ही हे करू शकता. मुलं बाहेरून मकेन्स वगैरे आणतात आणि ते सुद्धा तळून मागतात, तर ते न देता तुम्ही अशा पद्धतीने ऑप्शन म्हणून त्यांना हा पदार्थ देऊ शकता. पौष्टिकसुद्धा आहे आणि करायलासुद्धा अगदी सो सोपा आहे. यामध्ये तुम्ही मेथीसुद्धा घालू शकता किंवा मग जर पालक वगैरे नसेल ना तर नुसतं कोथिंबीरचा वापरसुद्धा करू शकता. गाजर वगैरे किसून घालू शकता. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतील ना त्या त्या तुम्ही यामध्ये घालू शकता आणि हा पदार्थ ना अजून जास्त पौष्टिक बनवू शकता. आता बघा हे सुद्धा मी अशा पद्धतीने छान असा आकार दिला आहे याला पण आणि अगदी याच पद्धतीने कट करून घेऊया. आता हे सगळे मी करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता बघा इतके बाईट्स मी करून घेतले आहेत. बाकीचं पीठ ना इथे मी स्टोअर करून ठेवलेलं आहे. अगदी छान असा आकार आलेला आहे आणि दिसायला सुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. अगदी एकसारखा आकार तुम्ही देऊ शकता किंवा मग वड्यांसारखं थापलं ना आणि त्या कट केल्या ना तरीसुद्धा त्या दिसायला छानच दिसतात. आता हे आपले सगळे बाईट्स करून झालेले आहेत. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती मी कढईमध्ये तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे, म्हणजे तुमचा टाईमसुद्धा वाचतो आणि आपली ही जी रेसिपी आहे ना तीसुद्धा अगदी पटपट होते.
तेल अगदी कडकडीत तापून द्यायचं आहे बघा. तेल जर तुम्ही थंड तापवलं ना तर मग ज्या वड्या आहेत ना ते अगदी तेल पितील आणि तेलामध्ये सुटतील सुद्धा. त्यामुळे जितकं तेल तुम्हाला कडकडीत तापवता येईल ना तितकं हे तेल तापून घ्या. आणि एक एक करून ह्या वड्या सोडून घ्यायच्या आहेत. जर कढई खोलगटी असेल ना तर एकदम वड्या सोडू नका, दोन ते तीन वड्या सोडा. पण बघा अशा पद्धतीने शक्यतो पसरटी कढईचा वापर करा, म्हणजे तुम्हाला ह्या वड्या अगदी या पद्धतीने सोडता येईल आणि एकमेकांना चिटकणार सुद्धा नाही. आता बघा लगेचच मी हलवलेलं नाही ते चमच्याने. एक ते दोन मिनिटांनंतर मी ते चमच्याने हलवून घेते. एक साईड पलटी करून घ्यायची आहे. हळूहळू बघा याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. अजूनही गॅस इथे मी फास्ट ठेवलेला आहे आणि याचे बुडबुडे कमी झाले ना की आपली ही ज्या वड्या आहेत ना त्या तयार झालेल्या आहेत. अजून एखाद दोन मिनटं ही मी तळून घेते. अगदी छान असा गोल्डन रंग आला ना, बदामी रंग, की ह्या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पाहू शकता वड्यांचा रंग इथे छान असा गोल्डन आलेला आहे. आता या वड्यांना आपण तेलामध्ये छान अशा निथळून काढून घेऊया. अजिबातच तेलकट वगैरे होत नाही. पाहू शकता तेलामधून काढल्यानंतरच छान अशा ड्राय दिसतात ते, कुरकुरीत दिसतात ते. आता गॅस बंद करूया आणि सगळ्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी एक बॉलसुद्धा करून घेतलेला आहे, तो सुद्धा बघा किती छान दिसत आहे. तुम्ही या वड्यांना टोमॅटो केचपसोबत खा, चहासोबत खा किंवा मग नुसत्या खाल्ल्या ना तरीसुद्धा अप्रतिम लागतात. अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.